नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उपतालुका प्रमुख कल्याण ग्रामीणचे श्री अमोल प्रभाकर भोगले यांनी शिवसेना शहर प्रमुख माननीय राजेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने विशेष खासदार निधीतून कासारियो पलावा निळजे येथील स्मशानभूमीच्या कामाचे भूमिपूजन तसेच कासारियो रोड येथील पथदिव्यांचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता माननीय श्री अर्जुनभाई पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच त्या समयी श्री सुभाष पाटील विभाग प्रमुख लोढा हेवन, श्रीमती दीपाताई पाटील महिला उपतालुका प्रमुख व कासार रिओ येथील महिला व पुरुष पदाधिकारी तसेच शिवसैनिक नागरिक उपस्थित होते.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तसेच आपल्या या मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अ, राजेश मोरे साहेब या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपल्या कासारिओ रोडला स्ट्रीट लाईटची त्यांनी आपल्याला जी गरज होती ती पूर्ण क करून काम त्याचं पूर्ण करून आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर मी आपले महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपल्या विभागाचे लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार राजेश मोरे साहेब या सर्व सगळ्यांचे मनापासून आभार मानेन. त्यांचं असंच प्रेम आपल्या विभागाला विभागावर राहू द्या आणि आपण सर्व कट्टर शिंदे साहेब समर्थक इकडे सगळे मोठ्या संख्येने जमा झालात, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.